आज आपण वैभव पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. यांच्या शेतामध्ये यांनी जी जोडवड पद्धतीने सोयाबीनची लागवड केली होती, त्या सोयाबीनची लागवड केल्यानंतर माय लाईफस्टाईल कंपनीचे इंडिया ग्रो एक project, India grow magic advance या प्रोडक्टची जैविक औषधाची फवारणी केल्यामुळं त्यांच्या सोयाबीनचे लागवड केल्यानंतर त्याच्या लागणीची, सोयाबीनच्या शेंगाची लागणी संख्येचा जर विचार केला तर एका झाडाला जवळपास 300, 250, 300 शेंगाचं प्रमाण आपल्याला पाहावयास मिळतं. कारण हे झाड पहा, त्या झाडामध्ये एवढी शेंगाची संख्या आहे की पाला कमी आणि शेंगा जास्त, इतक्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये शेंगा आपल्याला पाहावयास मिळतात. हा फायदा India grow my advance magic या प्रोडक्टचा असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तरी बऱ्याच शेतकऱ्यांनी याचा वापर करून आपल्या उत्पादनामध्ये वाढ करावी.
नमस्कार शेतकरी मित्र हो, आताच गरड सरनी सांगितल्याप्रमाणे यावर्षी जोडवळ पद्धत सोयाबीन पेरली आणि प्रत्येक वर्षीपेक्षा यावर्षी सोयाबीनमध्ये चांगल्या पद्धतीचा फरक दिसून येतोय. एका एका झाडाला कमीत कमी 300 ते 250 ते 300 शेंगा लागलेले दिसून येत आहेत.
250 300.
आणि हे आमचे मार्गदर्शक दामोदर माळी यांनी ही पद्धत पेरायला लावली आणि गरड सरनी एक औषध दिलं होतं. गरड सर, कुठलं औषध ते?
India grow magic advance.
India grow Magic advance हे औषध फवारणीनं शेंगाची साईज आता चांगल्या पद्धतीनं मोठी झालेली आहे आणि त्यामुळे यावर्षी मला एकंदर ह्या सोयाबीनचा उतार चांगल्या पद्धतीने निघेल अशी अपेक्षा आहे.
magic advance.
यावर्षी हे बघा दाण्याची साईज याची, तर चांगल्या पद्धतीचा फरक पडला आहे. आणि शेतकरीनी आमचे मित्र गरड सर यांच्या संपर्कात राहून त्यांचं जी India grow magic advance आहे ते फवारायला काही हरकत नाही.
magic advance
आणि शासकीय पद्धत ज्या शासनानं सूचना केलेली आहे ती जोडवळ पद्धत लागवड ती एकदम योग्य पद्धत आहे असं ह्याच्यावरून या पेरणीवरून मला दिसून आलं आहे.
लागवडीची.
धन्यवाद.
जमते बोलायला पटकन.